भाव कमाने के चैनल को सब्सक्राइब कीजिए।
हॅलो मित्रांनो, सुप्रभात. कसे आहात? मजेत ना? तर आता माझ्यासोबत एक गोष्ट झाली. आता मी झोपून उठलो, मला कळलंच नाही पावसाळा केव्हा लागला, उन्हाळा केव्हा गेला, काही समजूनच नाही राहिला. हा पावसाळा चालू आहे, उन्हाळा चालू आहे का का चालू आहे? तर गाई तुम्ही कमेंटवर सांगा मला की मी पावसाळ्यामध्ये आहे का उन्हाळ्यामध्ये आहे, तसं मला सांगा, कळवा.
लोक
काय म्हणते सो वातावरणाबद्दल ह्या?
उन्हाळ्याचा पावसाळा सुरू झाला, वातावरणात बदल झाला, ऋतू
हां, अजून
जसे लोक बदलले तसे सारखा ऋतूही बदलला.
ऋतू आपला नाही राहिला
हम्म.
का?
मुलं मुली बदलल्या आजकाल, तशासारखा वातावरण बदल झाला वातावरणामध्ये.
<laughs>
निसर्गात.
उडदाच्या डाळीचे वडे बनवणं सुरू आहे. आमच्या घरी पाहुणे आले, नकवड्या बनवता बनवता वड्यावर आला मी.
पाहिजे म्हणून वड्या टाकलून म्हण ना.
हा मग माझी आई बोलली पाणी आल्या पाहिजे म्हणून वडे टाकला आम्ही.
धानाला फायदा होते.
धानाला फायदा होते, धानाला पाणी लागत होता आमच्या म्हणा.
धानाला फायदा होते. हा धानाला. हा सांग ना, बोल ना आता.
हम्म.
नकवड्या टाकून झाल्या. सकाळी तीन वाजे उठले आणि तीन वाजेपासून हा काम सुरू झाला नकवड्यांचा. आणि वारो टाकायला काही जागाच नाही. आता पाणी तर येत आहे बघा, पाणी येत आहे. अशी फजिती झाली. आता यांना वारो टाकायसाठी घरामध्ये फॅन वगैरे चालू करून फॅनच्या हवेमध्ये बस. चणे पण घरीच वारू टाकायला लागले फॅनमध्ये. घोटाळा झाला सगळा पूर्ण पाण्यामुळे. कसा लागते बा वडा तो?
चांगला लागतंय.
छान झाला म्हणा.
चिकन
छान झाला.
छान झाला. इशुभाऊ का करते आता तुम्ही हा मांस फिटिंग?
हो, गरीब माणसाची गाडी फुटली होती.
इशुभाऊची फुटली गाडी, इशुभाऊची गाडी फुटली.
आंब्याच्या झाडात पडला हिच्या. आंब्याचं झाड या गाडीवर घरच्या.
इशू इशुभाऊची गाडी फुटली.
राम राम.
तर मित्रांनो, शेडके भाऊच्या कॅफेमध्ये आपण आलो. मस्त चर्चा बैठक चालू आहे. वन मॅन आर्मी मॅन आपले
विशाल पोस्टमॅन वाले,
विशाल उर्फ
पोस्ट मास्टर
पोस्ट मास्टर, त्यांनी त्या पदवी आता नाकारलेली आहे.
लात मारून खेळालेले आहे.
आणि शेडके भाऊ का म्हणता तुम्ही बीपीएल वाले का?
बीपीएल वाले.
मस्त चकमक चकमक चालू आहे तुमच्यासोबत.
गाणं लाव रे चांगले.
हा गाणं लावा, मी कॉपीराईट येईल माझ्यावर, मी बंद करतो.
हो, नो नो, असं काही नाही होणार.
<laughs>
भाव कमाने के चैनल को सब्सक्राइब कीजिए, जल्दी से जल्दी लाइक बटन दबाइए प्लीज।
मित्रांनो, आजच्या व्लॉग इथे संपते. ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सपोर्ट करा. चला आता उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया आपण. बाय.